बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी घेतली जाहीर सभा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरणही आता तापायला लागलंय. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी 18 एप्रिलच्या रात्री जाहीर सभा घेतली. यावेळी गुलाबराव पाटील यांनी त्यांच्या शैलीत विरोधकांचा समाचार घेत टीकास्त्र सोडले. महायुतीच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा त्यांनी मतदारांसमोर ठेवून येणाऱ्या निवडणुकीत विकासाला गती देण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा अशी साद जाहीर सभेतील मतदारांना घातली. या सभेत आमदार संजय गायकवाड यांनीही आपल्या शैलीत विरोधकांचा समाचार घेतला, तर उमेदवार प्रतापराव जाधव यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा जनसमुदायासमोर मांडला. वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्पाला केंद्र आणि राज्य सरकारची मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पाला गती देण्यासाठी व सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आगामी काळात काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या सभेला महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिंदा रख, जमीर जिंदा रख, कबीर जिंदा रख, सुल्तान भी बन जाए तो दिल में फकीर जिंदा रख, हौसले के तरकश में कोशिश को वो तीर जिंदा रख, हार जाए चाहे जिंदगी में सब कुछ, मगर फिर से जीतने की उम्मीद जिंदा रख, फिर से जीतने की उम्मीद जिंदा रख. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन की हे सगळे नौटंकी नाटक करून आणि हे सगळं जे करणारे हे सगळे त्या ठिकाणचे पत्रकार आहेत. पत्रकारांनी समाजाच्या समोर सगळ्या बाजू एक वेगळ्या पद्धतीने मांडायला पाहिजे, पण त्या मांडत नाही. आम्हाला सांगतात की गाडीला लोकांनी वर्गणी दिली. 99 99 नंबरची VIP किंमत किती आहे? 4 लाख. मग ते बी शेतकऱ्यांनी दिले का?
मी माझ्या पोरीला भेटतच नाही म्हणे, कधी माहीतच नाही माझी पोरगी घरात आहे. 4 वेळा 10-10 हजाराचा ड्रेस बदलायला जातात तर कोणाला भेटता मग? भेटत नाही घरी. आमचा शेतकरी फाटका असतं, त्याची बंडी फाटकी, बनेन फाटकं, त्याच्या अंगाचा घामाचा कष्टाचा वास येतो, आम्ही त्याला सुगंध समजतो. पण एक एक ड्रेस 10-15 हजाराचा घालणारा आम्हाला सांगता की आम्ही शेतकरी आहे.
उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे, कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ, हम उनको यह याद दिला देंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती, माझ्या माहितीप्रमाणे त्या माणसाने जी क्रांती केली, जो दबलेला पैसा बाहेर काढला आणि आज या देशाला जे ताट मानेने जगण्याकरता या ठिकाणी शिकवलं, मला जास्त काही सांगता येणार नाही, पण मी सुद्धा 4 टर्म पासून आमदार आहे, 7.5 वर्षापासून मंत्री आहे, जवळपास 2-3 मुख्यमंत्री मी माझ्या मंत्रिमंडळामध्ये मी पाहिले, पण एकनाथ शिंदे नावाचे मुख्यमंत्री, देवेंद्रजी सारखे मुख्यमंत्री, अजित दादांसारखे उपमुख्यमंत्री यांच्या हाताखाली मला काम करायची संधी मिळाली. आज जे विजयराज बोलू शकले याचं मूळ कारण सरकारी काम आणि 6 महिने थांब असं आमच्या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी केलं नाही, असं आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी केलं नाही. असा एकही आमदार नसेल की ज्यांनी 2000 कोटीच्या खाली आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कामं केले नसतील. माझा एकच पूल चालू आहे, 200 करोडचा एक पूल आहे. लोक सांगायचं वेडा करतो साला गुलाबराव पाटील, काही पण सांगतो. अरे म्हटलं चालू होईल ना, मुख्यमंत्र्यांना आणलं, भूमिपूजन केलं, आज पूल 40% होतोय. काँग्रेसवाल्यांना म्हणलं साले हो, तुम्ही जे मला बोलत होते ना पूल नाही होगा, तुम्हाला त्या पुलावरून नाही नेलं तर नावाचा गुलाबराव पाटील नाही म्हणलं. आम्ही कामावर, जसं संजय राव बोलले, आम्ही कामावर लोकांकडे मतं मागतोय. तापमान आहे 32-32 पत्रिका राहतात बैस गाडी. दुपारी 3 वाजता भुकेला उतरत होते मी, उतर. दुसऱ्या दिवशी तो गाडीच्या आजूबाजूला बी दिसत नाही. अरे बाबा, राजकारण एवढं सोपं राहिलं नाही. आमच्यासारखी ऍक्टिंग कोणी पिक्चरवाला करू शकत नाही. आम्ही लग्नात गेले तर हसतो, मौतीत गेलो तर दुःख तोंड खाली करतो, वाढदिवसाला गेलं तर happy birthday to you, I love you, हे सगळं करावं लागते. मोठ्या ऍक्टरला नाही जमत हे, हे आम्हाला करावं लागतं. आणि आम्ही सकाळची ओपीडी करतो, जो कोणी डॉक्टर असेल ना स्पेशलिस्ट, तो जर आर्थो असला तर पायात चेक करेल, हार्टवाला असेल तर हृदयात चेक करेल, हा चिल्ड्रन स्पेशलिस्ट छोटं बच्चूच पाहिजे, गायनिक असेल तर लेडीज पाहिजे. आम्ही तर जनरल फिजिशियन आहे. आमच्याकडे तर बायको पळून गेली तरी सुद्धा लोक न्याय मागायला येतात. हा विश्वास लोकांचा आमच्यावर आहे. 1000 लोक जरी भेटून गेले तर 1000 लोकांच्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि डोकसं आमचं एकच असतं, तरी आम्ही फ्रेश राहतो. 1000 एकवा जरी आला तर आम्ही म्हणतो, बोलो भाई साहब आपका क्या कहना है. तुम्हाला चौका मारायचा आहे, 4 तारखेला निकाल आहे आणि तिसऱ्या वेळेस आपल्या देशाच्या पंतप्रधान modi साहेबांना दिल्लीच्या तख्त्यावर बसवायचं आहे. त्याच्याकरता आपण सगळ्या जणांनी धनुष्यबाणावर मतदान करावं. आपले जिथे कुठे नातेवाईक आहे तिथे आपला कोणी कमळावर उभा असेल तर त्याला आपण आपल्या निरोप द्यावा. जिथे घड्याळवर कोणी आपला नातेवाईक उभा असेल तर तिथे आपला निरोप द्यावा. हीच विनंती या निमित्तानं व्यक्त करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य दो, उदंड शक्ती दो. जो आपल्याला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.